अक्षर अलंकार क्रमांक 1. आता यामध्ये काय करायचं पहा. पहिल्या वेलांटीचा आवाज आखूड, दुसऱ्या वेलांटीचा आवाज लांब. पहिल्या उकाराचा आवाज आखूड, दुसऱ्या उकाराचा आवाज लांब. आता हे उलट आहे. दुसऱ्या उकाराचा आवाज लांब, पहिल्या उकाराचा आवाज आखूड, दुसऱ्या वेलांटीचा आवाज लांब आणि पहिल्या वेलांटीचा आवाज आखूड. आता पहिली ओळ मी म्हणतो, माझ्या पाठीमाग पुन्हा तुम्ही म्हणायचं. नीट लक्ष देऊन ऐका. क का की की कू कू के कै को. क का की की कू कू के कै को. छान. आता दुसरी ओळ मी म्हणतो, माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणायचं. को कै के कू कू की की का क. को कै के कू कू की की का क. छान, गुड. टाळ्या वाजवा. आता या पद्धतीने.